आहे, कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस आहे, कोणत्या भागामध्ये कमी पाऊस आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे या काही भागामध्ये. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की या काही 25 जिल्ह्यामध्ये अति ते अति मुसळधार पाऊस कोसळणार आहे आणि पावसामध्ये वाढ होणार आहे. आजपासून जास्त पावसामध्ये वाढ होणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिकाणी आज दिनांक 13 जुलै 2024 पासून 25 जुलै 2024 पर्यंत अनेक भागामध्ये, बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राच्या 25-26 जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये पाऊस मोठा कोसळणार आहे आणि काही भागामध्ये पण पडू शकतो, पण मध्यम स्वरूपाचा आणि जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला 25 जिल्ह्यामध्ये दिसणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया ते कोणकोणते जिल्हे. जालना, बदनापूर, हिंगोली, बीड, काझी, परली, अमळनेर, परभणी, नांदेड, जिंतूर, श्रीरामपूर, जुन्नर, खेडच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भाग बघितलं तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. तुळजापूर, बार्शी, इंदापूर, जेजुरी, खेड, पुणे, जेजुरी, जुन्नर, खोपोली, माजलगाव, बीड, परभणी, नांदेड, निजामाबादच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितला तर महाराष्ट्राचा मराठवाड्यामधला अनेक ठिकाणी मालेगाव, नाशिक, वरती विदर्भ, जळगाव, खानदेश, अमरावती, नागपूर, गोंदिया, कापसी, कांकेरच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर अति प्रमाणात पाऊस कोसळणार आहे. आज दिनांक 13 जुलै दरम्यान पाऊस ते 25 जुलै 2024 दरम्यान पाऊस मोठा कोसळणार आहे. नैनपूर, बैतूल, खंडवा, कवर्धा, रायपूर, कांकेर, कापसी या काही भागामध्ये चंद्रपूरपर्यंत, खाली बघितलं तर आदिलाबादपर्यंत अनेक भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला आज दिनांक 13 जुलै 2024 दरम्यान. आणि खाली इकडे बघितलं तर पश्चिम महाराष्ट्राकडे अहमदनगर, पुणे, अकलूज, सातारा, बीडच्या परिसरामध्ये, वरती बीडमध्ये बीड बघितलं तर मराठवाड्यातील 2-3 जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस कोसळणार आहे. औरंगाबाद, जालना, बीडच्या परिसरामध्ये, वरती मालेगाव, अहमदनगर, पुणे, अकलूज, सोलापूर, सांगली, कलबुर्गी, बिदरच्या परिसरामध्ये, विजयपूरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक बहुतांश भागामध्ये, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पण या काही भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस कोसळणार आहे. आणि कोकणपट्टीकडे बघितलं तर डेपोली, रत्नागिरी, राजापूर, सांगली, सातारा, निपाणी, चिपळूणच्या परिसरामध्ये, वरती गोरेगाव, जेजुरी, दौड, पुणे च्या परिसरामध्ये, पालघर, नाशिकच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे पुढच्या 48 तासामध्ये. आज दिनांक 13 जुलै 2024 दरम्यान दुपारनंतर कोकणपट्टीकडे मोठा पाऊस होणार आहे आणि रात्रीच्या दरम्यान आज मध्यरात्री मोठा पाऊस कोसळणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. पावसामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.